चोर आहे.
ए,
मी जिंकलो, मी जिंकलो. अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं.
डाव त्याला. अरे हो हे इथं चोर आहे.
लागा लागा लागा. मी तिसरं अंड खाल्लं, मी तिसरं अंड खाल्लं.
पप्पा मी कोण आहे?
चोर.
लगा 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 रे सायल्या, लगा मी लगा फसलो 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 लगा, पुन्हा लगा फसलो.
भाऊजा फसला लागा.
लगा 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 एकडाने.
तुम्ही पप्पा काय बघून बी नेत नाही चिटक्या. सगळं ते त्याच्यात घ्यायचं असतं. आमचं बी तसा डाव असतो. म्हणली बाजारात चिटक्या.
ए चिट्ट्या टाकू का?
टाका टाका.
ए गाय चिट खेळतेस का चोर पोलीस? या लवकर या इकडं.
ए आता जाऊ नाही.
हे टाकू का?
टाका.
ए चिट्ट्या घ्या, चिट्ट्या घ्या, चिट्ट्या घ्या, गोळा करा. सईला एक दे, सईला एक दे.
भाऊजी की
ऐ सैर कुठं?
गेली घरात.
ए यार चिठ्ठी दे की माझी मला. का तर
आई बाबा,
थांब थांब थांब, भाऊजाला.
आई बाबा. मी तीन तीन तीन.
चोर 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 चोर, ए चोर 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 चोर,
नाही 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 नाही,
नाही नाही नाही.
हे कोण चोर आहे?
ए
ए थांब, दाखवू नको.
ए चोर चोर, ए चोर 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 चोर, ए चोर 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 चोर, इकडं आहे चोर, इकडं चोर आहे, इकडं चोर आहे.
चोर कोण आहे? चोर कोण आहे मग?
गावला गावला गावला.
नाही नाही नाही,
मी पोलीस आहे बघा. ए चोर आहे, तूच आहे.
चोर
नाही बघू बरं, थांब थांब
नाही नाही नाही.
अंड खाल्लं.
थांब, तुझी चिठ्ठी बघू, थांब जरा.
बघ इकडे चोर आहे.
तिकडे चोर आहे.
काय तुझ्या आईला.
दोन अंडी.
किती अंडी खाल्ली रे?
हा लागा लागा लागा, 4 अंडी खाल्ली म्या.
लागा लागा लागा.
ए मी पप्पा.
सायल्या बरोबर 4 अंडी खाल्ली.
थांबा पप्पा.
त्याला दाखव व्हिडिओ कसा आहे आता.
लाईव्ह चालू आहे. धर बाबा खेळा. चोर पोलीस सारखे सारखे अंडी नाही बाबा आम्ही खाणार, तुम्हीच खावा. मित्रांनो बजाजची गाडी हो का, पल्सर. ही गाडी आज 4 दिवस झालं गाडी घेऊन. नवीन शोरूम काढल्या मित्रांनो. खरं म्हटलं तर गाडी, त्या गाडीला सस्पेन्स खूप छान आहे आणि याचं स्पीड पण खूप जास्त आहे. चला बघा याचं स्पीड बघूया, तुम्हाला दावतो का.
188
ते शाळा
बघा,
हा
स्टार्टर आहे.
हा
हे बटन ऑन केल्यावर स्टार्टर लागतोय,
उद्या आता
पण गाडी न्यूट्रलमध्ये नसणार आहे.
सकाळी उठून का नाही.
हां, झाले आता न्यूट्रल.
मी पण नाही.
बघा स्पीड मीटर बघा, ॲक्सिलेटरचं मीटर बघा.
पप्पाने हाती. पप्पा अण्णानं बिस्किटचा पुडा मागितलाय.
पैसान पैसान जा, पैसान जा, पेन्सिल झाली आता.
नाही.
मित्रांनो, सायलेन्सर आवाज सुद्धा एवढा भारी आहे याचा, एकदम स्मूथ आहे आवाज, जास्त असं ओरडत नाही. आणि गाडी बोला आहे एवढं भारी, कुणाला पण सूट होते. आ घेतितला काय लागाय पाऊस सकाळ न उघडलाय आणि आताच पडायला लागलाय.
ओके.
ढगाचं वातावरण एवढं झालंय बघा, आता बारीक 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 बघा येईल.
तुला काय करायचं आहे?
हा? लय बोलते. त्या दिवशी नाही ना मला कुत्र्या म्हणते माहित आहे मामा.
हा.